बटाटा हा लहान मुलांना तर खूप आवडतो आणि बटाट्याची भाजी असो किंवा बटाट्याचा कुठलाही पदार्थ लहान मुलं आणि त्याचबरोबर मोठी देखील खूप आवडीने खातात. तर आज आपण बटाटा पास्ताचा एक स्नॅक्सचा पदार्थ पाहणार आहोत. तर हा कुरकुरीत आणि मस्त झालेला आहे आणि लहान मुलं तितक्या लवकर हा फस्त करते. तर सध्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि मुलांना सतत काही ना काही खाण्याची इच्छा असते, तर त्यासाठीच आपण हे बटाट्याचे बाईट्स केलेले आहेत. तर खूप टेस्टी आणि मस्त झालेले आहे आणि वरनं कुरकुरीत वातनं थोडेसे सॉफ्ट हे बटाटे बाईट्स लागतात. तर अगदी करायला सोपे आणि झटपट होणारे आहेत. तर बटाटे बाईट्ससाठी या ठिकाणी मी 2 बटाटे उखडलेले घेतलेले आहेत आणि जी साल काढून आता आपल्याला हे बटाटा किसून घ्यायचा आहे. तर शक्यतो बटाटा किसूनच वापरायचा आहे आणि मॅश केला तर त्याचे तुकडे राहण्याची शक्यता आहे. तर बटाटा पूर्णपणे थंड झाल्यानंतर जवळजवळ 1 ते 2 तासांनी आपल्याला हा वापरायचा आहे. आणि या ठिकाणी जर ओलसर बटाटा राहिला तर बटाटा बाईट्स हे तेलकट होण्याची शक्यता आहे. तर त्यामुळे आपल्याला पूर्णपणे बटाटा थंड झाल्यानंतरच त्याचा किस करून घ्यायचा आहे. तर आता हा बटाटा इथे आपला छान मऊ किसून झालेला आहे. तर यामध्ये आपण कॉर्नफ्लॉवर घालून घेऊयात. तर इथे मी साधारण पोह्याचे 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही 1 ते 2 चमचे तांदळाचं पीठ देखील वापरू शकतात. तर नुसतं तांदळाचं पीठ वापरलं तरी चालतं किंवा दोन्ही पीठं तुम्ही वापरले तरी चालतात. तर आता इथे आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला जास्त मसाले वापरायचे नाहीत आणि याच ठिकाणी मी घरी केलेली मिरचीची भरड आहे तर ती घालून घेत आहे. तर साधारण 1 चमचा ही आपल्याला मिरची भरड घालून घ्यायची आहे आणि हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर हाताच्या साहाय्याने आपण पूर्णपणे याचा सॉफ्ट असा गोळा तयार करून घेऊयात. तर आता हा बटाटा व्यवस्थित आपला मिक्स झालेला आहे. तर त्याचा छानपैकी आता गोळा देखील झालेला आहे. तर आता आपण बाईट्स करायला घेऊयात. तर इथे पाटावरती थोडंसं तेल लावून घेऊन आपण हा बटाट्याचा जो गोळा आहे तर तो त्याचे साधारण 2 भाग करून घेऊयात आणि त्याचा रोल करून घेऊयात. तर इथे तुम्ही हाताच्या साहाय्याने छोट्या छोट्या गोळ्या घेऊन त्या जरी हातावरती गोलाकारमध्ये फिरून जरी घेतल्या तरी चालतात. तर इथं आपण ह्या पद्धतीने रोल करूयात, म्हणजे एकसारखे आपल्या हे बटाटे बाईट्स होतील. तर आता छान रोल झाला की याचा आपल्याला चाकूच्या साहाय्याने हे कट करून घ्यायचं आहे आणि अगदी अर्धा अर्धा इंचाचे आपल्याला हे कट मारून घ्यायचे आहेत, म्हणजे एकसारखे आपले हे बाईट्स होतील. आणि तुम्हाला पाहिजे तो शेप तुम्ही ह्या बाईट्सला देऊ शकतात. आणि पूर्णपणे ह्या रोलला कट करून झालं की ह्याचे जे पिठाच्या गोळ्या आहेत तर त्या हातावरती घ्यायच्या आहे आणि गोलाकार फिरून थोडंसं हातावरती आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे थोडासा चपटा आकार द्यायचा आहे. तर इथे तुम्ही गोलाकार पण आकार ठेवू शकतात, पण इथे मी अगदी हलकंसं प्रेस करून घेतलेला आहे. आणि याच गोळीला आता आपल्याला काट्याचा जो चमचा असतो तर त्याने आपल्याला थोडंसं प्रेस करून त्याची काट्याची डिझाईन तयार करून घ्यायची आहे. तर किंवा असाही ठेवला तरी चालतो. तर इथे आपण हलकंसं डिझाईन या काट्याच्या चमच्याच्या साहाय्याने करून घेतलेले आहे.
तर आता ह्या सगळ्या आपण बाईट्स त्याच पद्धतीने करून घेऊयात. आणि बाईट्स पूर्ण झाले की आपल्याला डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे बाईट्स खाण्यासाठी खूप टेस्टी आणि मस्त लागतात. लहान मुलं तर इतके आवडीने हे बाईट्स खाऊ शकतात. तर या ठिकाणी आपले हे बाईट्स पूर्ण झालेले आहेत आणि गॅसवरती तेल देखील गरम झालेलं आहे. तर आता आपण तेलामध्ये एक एक करून हे बाईट्स तळून घेऊयात. आणि या ठिकाणी आपल्याला तेल छान कडक गरम झालं की पुन्हा आपल्याला गॅस मिडियम ठेवायचा आहे आणि यावरती आपल्याला साधारण 5 ते 7 मिनिट हे बाईट्स छान ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. आणि हे बाईट्स तळून झाले की वरती तरंगले जातात आणि आणखीन आपल्याला 1 ते 1.5 मिनिट छान गोल्डन कलर येईपर्यंत हे बाईट्स तळून घ्यायचे आहेत. आणि गरमागरम हे बाईट्स तुम्ही तसेही खाऊ शकतात किंवा सॉसबरोबर देखील खाण्यासाठी छान लागतात. तर तुम्हाला हे कुरकुरीत क्रिस्पी असे बटाटा बाईट्स नक्कीच आवडतील. तर या पद्धतीने करून पहा आणि कमेंट करूनही सांगा. आणि प्लीज चॅनल जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. तर पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.